मुंबईतील सर्वात प्रशस्त व व्यस्त असे वेलिंग्टन सर्कल म्हणजेच शामाप्रसाद मुखर्जी चौक. या चौकात भारताची पहिली विमानवाहू नौका I N S विक्रांतची भव्य प्रतिकृती दोन हजार बावीस मध्ये स्थापित करण्यात आली आहे. I N S Vikrant भारतीय नौदलाच्या सेवेत रुजू झाली ती सोळा फेब्रुवारी एकोणीसशे एकसष्ट साली. त्यानंतर या नौकेने नौदलात अनेक वर्ष महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आपल्या कारकिर्दीत महत्त्वाच्या दोन युद्धात महत्त्वपूर्ण सहभाग आणि अनेक वर्ष तटरक्षक म्हणून विक्रांतने महत्त्वाची भूमिका पार पाडली. जवळपास छत्तीस वर्ष आपली सेवा बजावलेल्या विक्रांतला एकोणवीसशे सत्त्याण्णव साली निवृत्ती देण्यात आली.
मुंबईच्या गजबजलेल्या चौकामध्ये म्हणजेच श्यामाप्रसाद मुखर्जी चौकात किंवा वेलिंग्टन स्क्वेअरमध्ये आपल्याला दिसेल माझ्या मागे I N S विक्रांतचं मॉडेल नुकतंच बसवण्यात आलेलं आहे. गेल्या महिन्यात पंधरा जून रोजी ह्या मॉडेलचं इथे अनावरण झालं. I N S Vikrant आपल्या इंडियन नेव्हीच्या हिस्ट्रीमध्ये एक महत्त्वाची नौका होती. पहिली एअरक्राफ्ट वाहून नेणारी नौका असं या I N S विक्रांतची ओळख आहे. एकोणीसशे एकसष्टपासून नेव्हीच्या सेवेत आलेलं I N S Vikrant पुढे गोव्याचा स्वातंत्र्य संग्राम असेल एकोणीसशे एकसष्टचा, त्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली I N S Vikrant. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरचा बांगलादेशाचं युद्ध असेल त्यामध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावलेलं I N S Vikrant एकोणीसशे सत्त्याण्णव साली इंडियन नेव्हीमधून निवृत्त करण्यात आलं. तर हे जहाज आपल्या इंडियन नेव्हीच्या ज्या कोण पुढच्या एअरक्राफ्ट कॅरियर नौका होत्या त्याच्यासाठी मदर असं म्हटलं जातं. तर हे I N S विक्रांतचं अतिशय सुंदर मॉडेल या चौकात लावलेलं आहे. आता हे मॉडेल इतकं सुंदर आहे की ते कसं आहे ते आता आपण जवळून बघता येईल.
जवळपास दहा मीटर लांबीची ही प्रतिकृती हुबेहूब अशी बनवलेली असून यावर धावपट्टी, त्यावरील विमाने आणि हेलिकॉप्टरची अनेक मॉडेल सुद्धा विराजमान आहेत. याशिवाय दूरसंचार यंत्रणेचा मनोरा व इतर जे जे भाग व वस्तू या मूळ नौकेवर होत्या त्या सर्व येथे दर्शविण्यात आल्या आहेत.
समोर भारताचा झेंडा आणि मागील बाजूस नौदलाचा झेंडा या प्रतिकृतीवर फडकताना शोभून दिसतात. दर्शनीय भागात या विक्रांत नौकेची माहिती एका फलकावर लावलेली असून त्यातून दर्शकांना या विक्रांतच्या जीवनपटाची माहिती मिळते. वेलिंग्टन चौकाच्या थोडं अगोदर असलेल्या डॉक्टर सलीम अली चौकात याच विक्रांत नौकेची आणखी एक प्रतिकात्मक प्रतिकृती दोन हजार सोळा पासून लावलेली आहे. विशेष म्हणजे ही प्रतिकृती या नौकेमध्ये वापरलेल्या सुट्या भागांपासून तयार केलेली असून या नौकेसोबत काम केलेल्या नौदलातील सहकाऱ्यांनी तिच्या आठवणीत ही प्रतिकृती भेट दिलेली आहे.